नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंग अवेअरनेस लेक्चर 3 यामध्ये Axis Bank या बँकेविषयी माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण बँक ऑफ इंडिया आणि HDFC bank या बँकेविषयी माहिती, त्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश किंवा बँकिंग अवेअरनेस या सिरीजचा उद्देश असा आहे की जेणेकरून आपल्या सर्वांना सर्व बँकांची माहिती व्हावी. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला बँकिंग अवेअरनेस या घटकावर जास्त प्रश्न विचारू शकतात, तिथेही तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर जर आपण मुलाखतीला जात असाल तर संबंधित बँकेची माहिती आपल्याला विचारलं जाऊ शकतो. उदाहरणार्थ समजा आपण Axis बँकेमध्ये मुलाखतीला जात आहे तर त्यावेळेस आपल्याला बँकेविषयी माहिती असणं आवश्यक आहे. व त्याचबरोबर BCom, BBA, MBA, MCom, GDCA देणारी परीक्षा, त्याचबरोबर सेट, नेट अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Axis Bank या बँकेविषयी माहिती बघणार आहे. बघा, यामध्ये आपण काय काय बघणार आहे. बँकेची स्थापना कधी झाली, बँकेचा लोगो काय आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत, संस्थापक कोण आहेत, मुख्यालय कुठे आहे, सध्या बँकेच्या शाखा किती आहेत, कोणत्या प्रकारामध्ये या बँकेचा समावेश होतो, बँकेचे उद्देश काय आहेत आणि बँकेची काही विशेष कामगिरी किंवा विशेष माहिती, अशा सर्व घटकावर आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. आणि जर तुम्ही मुलाखतीला जात असाल तर नक्की Axis Bank ह्या बँकेविषयी माहितीचा हा व्हिडिओ एकदा अवश्य पाहून जा. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, बँकेचे नाव Axis Bank limited या बँकेविषयी आज आपण माहिती बघत आहे. पूर्वीचे जे नाव आहे या बँकेचं Axis Bank, या बँकेचं पूर्वीचं नाव UTI bank. पूर्वीचं जे नाव आहे ते UTI bank आहे, म्हणजेच युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया. लक्षात ठेवा, Axis बँकेचं पूर्वीचं नाव UTI असं आहे, म्हणजेच unit trust of India. Logo पहा, त्यांच्या अधिकृत लोगोमध्ये Axis Bank अक्षरे मोठ्या ठळक फॉन्टमध्ये असून ॲक्सिसमध्ये लाल किंवा केशरी रंगाचं अक्षर ए या स्लॅश सारखे डिझाईन बघा या ठिकाणी दिसतं आपल्याला, आणि हे ए सारखं डिझाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर हा Axis बँकेचा लोगो आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, चला पुढे जाऊयात.
बघा मित्रांनो, बँकेची स्थापना व इतिहास आपण थोडक्यात बघूया. स्थापना 3 डिसेंबर 1993 रोजी UTI bank limited या नावाने नोंदणीकृत झाली आहे. लक्षात ठेवा, ॲक्सिस बँकेचं पूर्वीचं नाव काय आहे? UTI bank आहे. आणि स्थापना कधी झाली? 1993 साली. व्यापाराला सुरुवात कधी झाली प्रत्यक्षात? 2 एप्रिल 1994 रोजी. पहिली शाखा अहमदाबाद येथे उघडली. नाव बदलणे, बघा नाव कधी बदलण्यात आलं? 30 जुलै 2007 रोजी UTI बँकेचे नाव बदलून Axis Bank लिमिटेड करण्यात आले. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. स्थापना कधी झाली? 1993 साली UTI bank म्हणून. त्यानंतर नाव बदललं कधी बघा, 30 जुलै 2007 साली आणि UTI बँकेचं नाव बदलून Axis Bank लिमिटेड असं करण्यात आलं. त्यानंतर पुढे पाहूयात, ॲक्सिस बँकेचे संस्थापक कोण कोण आहेत बघा. विद्यार्थी मित्रांनो, ॲक्सिस बँकेचे संस्थापक हे एक व्यक्ती नसून ही बँक सरकारी वित्तीय संस्थांनी एकत्र येऊन स्थापन केली आहे. लक्षात ठेवा, एक पर्टिक्युलर व्यक्ती स्थापन न करता अनेक वित्तीय सरकारी संस्थांनी एकत्र येऊन या बँकेची स्थापना केली आहे. यामध्ये युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया मुख्य संस्था, त्यानंतर LIC आहे, GIC आहे, नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड आहे, the New India Assurance Company Limited आहे, बरोबर आहे, the Oriental Insurance Company Limited आहे, United India Insurance Company Limited आहे. या सर्व संस्थांनी मिळून ॲक्सिस बँकेची स्थापना केली आहे. लक्षात ठेवा, एखादी व्यक्ती नसून तर या सर्व संस्थांनी मिळून त्या बँकेची स्थापना केली आहे. हे सर्व नाव लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेला वगैरे त्याचा भरपूर फायदा होईल. म्हणजेच ॲक्सिस बँकेची स्थापना या 7 मोठ्या वित्तीय संस्थांच्या संयुक्त प्रयत्नातून 1993 मध्ये झाली. ती कोणत्याही एका व्यक्तीने स्थापन केलेली नाहीये. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो व्यवस्थित. त्यानंतर पुढे पाहूयात, ॲक्सिस बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, सध्या CEO म्हणजेच chief executive officer managing director हे अमिताभ चौधरी हे आहेत. 1 जानेवारी 2019 पासून, कधीपासून तुम्हाला ते पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. अमिताभ चौधरी हे 1 जानेवारी 2019 पासून CEO आहेत. त्यांची नूतनीकरण बघा, नियुक्ती 1 जानेवारी 2025 पासून पुढील 3 वर्षासाठी परत जाहीर करण्यात आली. ठीक आहे, याआधी या बँकेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण होते? शिखा शर्मा, 2009 ते 2018. लक्षात ठेवा, हे पण तुम्हाला महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे पहा, Axis बँकेचं मुख्यालय किंवा मुख्य कार्यालय हेडक्वार्टर कुठे आहे बघा. हेडक्वार्टरवर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. Axis बँकेचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे, बरोबर आहे. Axis बँकेचं मुख्यालय मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. नोंदणीकृत कार्यालय पत्ता सुरुवातीला कुठं होतं? अहमदाबाद या ठिकाणी होतं. तर आता मुख्य कार्यालय किंवा मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. त्यानंतर पुढे पाहूयात शाखा नेटवर्क याविषयी माहिती बघा. Axis Bank या बँकेचे एकूण सध्याचे शाखा किंवा ब्रँचेस कधीचा आकडा आहे? 31 मार्च 2025. किती आहेत एकूण? 5876 घरेलू शाखा म्हणजे डोमेस्टिक, बरोबर आहे. आणि 13,941 ATMs आहेत, बरोबर आहे. पुढे बघा, 30 जून 2025 पर्यंत एकूण 5879 शाखा आणि 14,134 ATMs आपल्याला Axis बँकेचे पाहायला मिळतात. बघा, ही बँक कोणत्या प्रकारामध्ये येतं? ही बँक खाजगी क्षेत्रातील बँक म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा वेळी असे प्रश्न पेपरला पाहायला मिळतात, पुढील बँक कोणत्या प्रकारामध्ये येतं, बरोबर आहे. त्यामुळं हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोणती बँक हे कोणत्या क्षेत्रामध्ये येतं, सरकारी आहे का खाजगी आहे का सहकारी आहे का अजून काही, म्हणजे हे देखील लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. ठीक आहे, तर Axis Bank ही बँक खाजगी क्षेत्रातील बँक आहे. पुढे पाहूयात उद्देश बघा. या बँकेचा उद्देश ग्राहक प्रथम, भविष्यासाठी सज्ज अशी संस्था बनणे जी समाजातील आर्थिक स्थैर्य निर्माण करते, या बँकेचा उद्देश आहे. उद्दिष्ट बघा, ग्राहकांच्या आवश्यकतेनुसार सेवा देणे, सर्वसमावेशक आणि भविष्यासाठी सज्ज बँकिंग करणे, कर्मचाऱ्यांना सशक्त बनवणे आणि तंत्रज्ञानाचा स्मार्ट वापर करणे हे बँकेचं उद्दिष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे पहा Axis बँकेचे कार्य. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, साधारणपणे सर्व बँकेचे कार्य हे समान असतात, सगळीकडे सेम कार्य बघायला मिळतात. काही विशेष बँकेचे विशेष कार्य देखील असू शकतात, त्यामुळे आपण हा मुद्दा या ठिकाणी ऍड केला आहे. ठीक आहे, पहा बचत व चालू खाते स्वीकारणे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. लोकांकडून म्हणजे ग्राहकाकडून ठेवी स्वीकारणे, ग्राहकांना लोन देणे हे मुख्य कार्य आपल्याला पाहायला मिळतात. कर्ज उधार देणे, बरोबर आहे, गृह कर्ज असेल, होम लोन, पर्सनल लोन, बिझनेस लोन, बरोबर आहे. त्यासाठी आपण ते लोन बँका देत असतात. त्याचबरोबर व्यापार व कॉर्पोरेट बँकिंग, मोठ्या कंपन्या, मध्य उद्योगासाठी विशेष अशा प्रकारचं अर्थ सहाय्य करणे, ट्रेझरी आणि त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट ऑपरेशन. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कामं सर्व बँकांचे असतात. काही विशेष बँकांचे विशेष कामं देखील असतात, ते आपण त्या त्या वेळेस त्या त्या बँकेच्या हेडलाईनमध्ये आपण ते बघूयात. पुढे बघूयात वैशिष्ट्य पहा. ग्राहक केंद्रित कामकाज करणे म्हणजे कस्टमर सेंटर, हे ग्राहकांना केंद्रित करून सर्व सेवा देणे हे बँकेचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि हे लक्षात ठेवा, दिल से ओपन हे बँकेचं स्लोगन आपल्याला पाहायला मिळतं. दिल से ओपन हे बँकेचे ब्रँडिंग स्लोगन आहे. सर्व प्रकारच्या ग्राहकापर्यंत पोहोचणे हे बँकेचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर सध्या तंत्रज्ञानावर जास्त भर दिलेला आहे. डिजिटल बँकिंग, ATM networks, शाखा विस्तार हे सध्या वाढत आहेत, बरोबर आहे. भारतात शहरी भागात, ग्रामीण भागात व उपशहरी भागात देखील आपल्याला Axis Bank हे पाहायला मिळतं. सामाजिक समावेशकता व पर्यावरण सक्षम बँकिंग ECG हे तत्वज्ञान अंगीकारले गेले आहे. तर अशा पद्धतीनं Axis Bank या बँकेविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. व त्याचबरोबर My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, सर्व अपडेट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.